श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच पितृ पंधरवडा म्हणजे पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पंधरवडा आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अत्यंत चांगला आणि सर्वोत्तम काळ मानला जातो. पूर्वजांचे स्मरण या काळामध्ये केले जाते. गणपती विसर्जनानंतर म्हणजेच अनंत चतुर्दशीनंतर लगेचच पितृ पंधरवडा जो आहे तर तो सुरू होतो आणि यालाच पितृपक्ष असे म्हटले जाते. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून पितर जेवायला घातले जातात आणि त्यांच्या आत्म्याला यामुळे शांती मिळते. पितृपक्षाच्या काळामध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान तर या गोष्टी पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी केल्या जातात. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार दरवर्षी पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्येला संपतो, ज्या अमावस्येला आपण सर्व पितृ अमावस्या म्हणून ओळखत असतो. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज हे पृथ्वीवरती राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत तर त्यांना मात्र शाप मिळतो अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी, समस्या निर्माण होतात. मुलांच्या सुख समाधानामध्ये बाधाही येत असते. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून पितृतर्पण करण्याची प्रथा आहे आणि आपण आपल्या पितरांना जलसुद्धा या पितृपंधरवड्यामध्ये अर्पण करत असतो. पितृपक्षामध्ये आपले पितर हे कावळ्याच्या रूपामध्ये पृथ्वीवर येतात असे सुद्धा मानले जाते. पितरांचे श्राद्ध केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. तर बघा, बऱ्याच वेळेला आपण जर आपल्या पितरांचं व्यवस्थित काही केलं नाही तर आपल्याला पितृदोष लागू शकतो. मग हा पितृदोष का लागतो? पितृदोषाची लक्षणे काय आहेत? महिलांना पितृदोष लागतो का की फक्त पुरुषांना पितृदोष लागतो आणि घरातील फक्त कर्त्या व्यक्तीलाच पितृदोष लागतो का? आणि पितृदोषावरती आपण या 15 दिवसामध्ये कोणते साधे सोपे उपाय करायला हवेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पितृदोष जो आहे तर तो महिलांना लागतो का, तर हे आपण पाहणार आहोत. त्यानंतर पितृदोषाची लक्षणे काय आहेत तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्याचे साधे सोपे उपाय आपण या 15 दिवसामध्ये करायचे आहेत तर ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. पितृदोष का लागतो तर आपण पूर्वजांचा जर अपमान केला, आपण जर आपल्या पूर्वजांना विसरलो किंवा धर्माविरुद्ध जर आपण वागलो किंवा जर आपण साप मारला तर पितृदोष जो आहे तर तो लागू शकतो. आता पितर म्हणजे काय तर आपले पूर्वज म्हणजे आपल्या घरातील ज्या मृत पावलेल्या व्यक्ती आहेत तर त्यांना आपण पितर म्हणून संबोधतो.
एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्या व्यक्तीचे अंतिम संस्कार किंवा अंतिम विधी जर व्यवस्थित केले गेले नसतील किंवा एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला असेल तर त्या संबंधित व्यक्तीशी कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. पितृदोष जो आहे तर तो एका पिढीतून नसतो, तर पिढ्यानपिढ्या तो चालू असतो. आणि पितृदोष म्हणजे काय, तर एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा आहे जी पिढ्यानपिढ्या टिकून राहते. आणि असं म्हटलं जातं की 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष लागतो. म्हणजे आपले जे काही पूर्वज आहेत तर मागे 3 पिढ्या ज्या आहेत तर त्यांचं जर आपण व्यवस्थित केलं गेलं नसेल तर पितृदोष जो आहे तर तो आपल्याला नक्कीच लागतो. आता पितृदोष जो आहे तर तो त्याची लक्षणे काय आहेत तर बघा, आपल्या घरामध्ये कधीही चांगल्या गोष्टी घडत नाहीत किंवा आपली मुले जी आहेत, मुलगा असेल मुलगी असेल तर ती आपलं ऐकत नाही. कुटुंबातील सर्वांचं आपण कितीही केलं तरीसुद्धा आपल्या बाबतीत प्रत्येकजण जो आहे तर तो वाईटच बोलत असतो. तर आता मग महिलांना जर पितृदोषाचा त्रास होत असेल तर महिलांनी काय करायचं, किंवा पुरुषांनाच फक्त पितृदोषाचा त्रास होतो का, तर असं नाही. पितृदोष जो आहे तर तो महिलांना सुद्धा लागलेला असतो आणि पुरुषांना सुद्धा लागलेला असतो. पितृदोषाचा सामना जो आहे तर तो घरातील प्रत्येक सदस्याला करावा लागतो. मग याची लक्षणे जी आहेत तर ती नवरा बायकोमध्ये सतत भांडण होत असणे किंवा सततचं घरामध्ये आजारपण सुरू असणे, दवाखाना मागे लागलेला असणे, सतत काही ना काही आपल्या घरामध्ये दुःख असणं, अडचणी असणे, किंवा तुम्हाला जर दिवसभर झोपून राहावंसं वाटतं, घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आला की तो लगेचच खर्च होतो किंवा अनावश्यक जो खर्च आहे तर तो वाढत आहे, घरामध्ये सततचं कलह किंवा कटकटी असणे, किंवा तुम्ही एखादा व्यवसाय करत आहात परंतु त्यामध्ये यश मिळत नाही, सतत आर्थिक नुकसान होत आहे किंवा कोर्ट कचेरीचे जे प्रश्न आहेत तर ते सुटत नसतील. तसेच पितृदोषामुळे आपला वंश जो आहे तर तो वाढत नाही, म्हणजे तो आपल्याला मुलं व्हायला सुद्धा बाधा निर्माण होते. अनेक उपाय करूनही एखाद्या जोडप्याला जर अपत्यप्राप्ती होत नसेल किंवा अपत्य जे जन्माला येत आहे तर ते जन्मलेले मूल मंद असणे, अपंग असणे, तर यामागे सुद्धा पितृदोष जो आहे तर तो असू शकतो. मुलाच्या लग्नामध्ये अडथळे निर्माण होणे किंवा लग्न लवकर न होणे, तर ही सुद्धा लक्षणे जी आहेत तर ती पितृदोषाची लक्षणे आहेत. एखाद्याचं जरी लग्न ठरलं तरी ते मोडतं किंवा लग्न टिकत नाही. तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या जर घडत असतील तर नक्कीच आपल्याला पितृदोष जो आहे तर तो असू शकतो आणि तो महिलांना सुद्धा असू शकतो. आता आपण मग यावरती उपाय काय करायचे आहेत, म्हणजे जर आपल्याला पितृदोष आहे तर मग काय उपाय करायचे, तर आपण यावरती छोटे छोटे उपाय करू शकतो. जसं की तुम्ही दररोज तुमच्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे झाल्यानंतर उंबरठ्यावरती पाणी आवर्जून शिंपडावं, कारण असं म्हटलं जातं की आपले पितर जे आहेत तर त्यांचं स्थान हे आपल्या उंबरठ्यावरती असतं आणि आपण जेव्हा पाणी शिंपडतो तेव्हा आपले पितर जे आहेत तर ते पाणी ग्रहण करतात आणि तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात.
तसेच आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचं स्मरण करायचं आहे. पितृपक्षाच्या 15 दिवसात दररोज तुम्ही ही गोष्ट करू शकता, कारण प्रत्येक गोष्ट दररोज करणे शक्य नाही. धावपळीच्या जगामध्ये आपल्याला सगळ्याच गोष्टी करणे शक्य होत नाही, म्हणून आपण ठराविक दिवशी ठराविक तिथींना तरी या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायलाच हव्यात. त्यामुळे जेव्हा कधी आपल्या पितरांची तिथी असेल तर या दिवशी आपल्याला पितरांचं स्मरण तर करायचंच आहे, परंतु या 15 दिवसामध्ये दररोज जरी तुम्ही पितरांचं स्मरण केलं, त्यांना नमस्कार केला तरीसुद्धा चालेल. आणि त्यांच्या बाबतीत आपल्याकडून जर काही चुकले असेल तर आपल्याला त्याची क्षमासुद्धा मागायची आहे आणि त्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थनासुद्धा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या पितृपंधरवड्यामध्ये पितृस्तोत्र असेल, पितृ अष्टक असेल, पितृकवच असेल तर याचं पठण करू शकता. ओम पितृदेवाय नमः तर या मंत्राचा आपल्याला जपसुद्धा करायचा आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपले प्रॉब्लेम्स कमी होण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे. तसेच तुम्हाला काय करायचं आहे तर पितरांसाठी एक दिवासुद्धा लावायचा आहे. रोज तुम्हाला दक्षिण दिशेला वात करून झोपण्यापूर्वी हा दिवा लावायचा आहे. इतर वेळेला आपण कधीही दिव्याची वात ही दक्षिण दिशेला करत नाही, फक्त पितरांसाठी जो दिवा लावतो त्याची वात मात्र दक्षिण दिशेला करायची आहे. तसेच आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या पितरांचं तर्पण असेल, पिंडदान असेल तर हे सुद्धा या पितृपक्षामध्ये त्यांच्या तिथीला करायचं आहे. तुम्ही या पितृपक्षामध्ये काही वस्तू दान करू शकता, ज्यामध्ये काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ किंवा शक्य असेल तर सोने, गाय, वस्त्र, चांदी तर असे दानधर्म केल्यामुळे सुद्धा आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होत असतो. तसेच श्रीमद भागवत गीतेचे पठण करावे. गीतेतील 15वा अध्याय पितृपक्षात वाचल्याने सुद्धा पितृदोष जो आहे तर तो कमी होत असतो. त्याचप्रमाणे घराच्या दक्षिण भिंतीवरती आपल्या पूर्वजांचे फोटो लावायचे आहेत आणि त्यांना रोज आपल्याला हार घालायचा आहे. त्या फोटोंची आपल्याला या 15 दिवसामध्ये दररोज पूजासुद्धा करायची आहे. गोरगरिबांना, गरजूंना तुम्ही यथाशक्ती दानधर्म करू शकता. तुमच्या पूर्वजांच्या आवडीचे जे काही पदार्थ आहेत तर ते बनवून तुम्ही गरीब आणि गरजू व्यक्तींना अन्नदान स्वरूपामध्ये ते पदार्थ जे आहेत तर ते देऊ शकता. तसेच तुम्ही या पितृपक्षामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी आवर्जून गाईला घास जो आहे तर तो सुद्धा द्यायचा आहे. तसेच तुम्ही कावळ्यासाठी सुद्धा भात आणि साखर जी आहे तर ती तुमच्या घराच्या छतावरती ठेवू शकता. यामुळे सुद्धा आपला पितृदोष जो आहे तर तो कमी व्हायला मदत होत असते.